प्रत्येक माणसाला एक जाणून घ्यायची ओढ असते की मी या जगात का आलो, कुठून आलो, मी अगोदर कोण होतो आणि भविष्यात कोण असणार आहे. आपल्या महान ऋषीमुनींद्वारे निर्मित ज्योतिषशास्त्र इतकं बलशाली आहे की या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्यातून नक्कीच प्राप्त होतात. आत्मा अमर आहे, तो सतत फिरत असतो. मागच्या जन्मात तुमचं काहीतरी कार्य अर्धवट अपूर्ण राहिलं की जे तुम्हाला तेव्हा करण्याची तीव्र इच्छा होती, मात्र तुम्ही जे तेव्हा पूर्ण करू शकलात नाही ते राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी तुमचा हा जन्म झालेला असतो. मागच्या जन्मातील काही देणी घेणी चुकवण्यासाठी तुमचा हा जन्म झालेला असतो. मागच्या जन्मातील अपूर्ण कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तुमचा हा जन्म झालेला असतो. या जन्मात जे काही राहिलं, जे काही कर्ज तुमच्यावर असेल ते फेडण्यासाठी तुमचा पुढचा जन्म होणार असतो. अर्थात मागचा जन्म, आजचा जन्म आणि पुढचा जन्म याचा एक सुसंबंध जर तुम्हाला पाहायचा असेल तर एक, पाच, नऊ या स्थानांमध्ये आपल्याला सर्व गोष्टी स्पष्ट होतात. आपण मागच्या जन्मातून या जन्मात का आलो, या जन्मात आपण काय करणार आहोत, काय ठेवून जाणार आहोत आणि आपल्या आयुष्याची पुढील दिशा काय असणार आहे हे सर्व दर्शवणारी स्थानं म्हणजे एक, पाच आणि नऊ होय. चंद्र, गुरु, केतू आणि शनी या ग्रहांचा जेव्हा आपण योग्य पद्धतीने संबंध लावून प-, पाहतो तेव्हा आपल्याला मागील जन्म, चालू जन्म आणि येणारा जन्म यातील सुसूत्रता कळते. कारण या सर्व गोष्टींची दिशा ओळखण्यासाठी आपण नेहमीच चंद्राला महत्त्व देतो. तेवढंच जास्त महत्त्व चंद्र राशीचं देखील आहे. तुमची राशी मग ती मेष ते मीन यापैकी कोणतीही असू द्या, त्या राशीत तुमचा जन्म का झाला, तुमचा जन्म मेष राशीत का झाला, तुमचा जन्म मिथुन राशीत का झाला किंवा मीन राशीत का झाला, याला एक विशिष्ट कारण असतं. ते कारण आपल्याला पत्रिकाच दर्शवित असते. त्यानुसार मेष ते मीन अशा प्रत्येक राशीची कारणं आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगू शकतो. तेच आपण पुढे सविस्तरपणे समजून घेण्यासाठी बारा राशींचे बारा व्हिडिओ तयार केले आहे. या सर्व व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या राशीवर क्लिक करा आणि तुमचा जन्म तुमच्याच राशीत का झाला आहे ते जाणून घ्या. अजून एक महत्त्वाचं, सर्व बारा राशींचं पुस्तकही आलेलं आहे ज्याला प्रचंड मागणी आहे. त्या पुस्तकाची लिंकसुद्धा दिलेली आहे. तुम्ही ते पुस्तक देखील अभ्यासासाठी मागवू शकता. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.